माझी जन्मठेप प्रकरण 16वे. भाग 2. ती चिठ्ठी का पुढे केली नाही? चौकशीत तर्कवाद वाढवण्यापेक्षा हा प्रत्यक्ष पुरावा तुमच्या म्हणण्याचे समर्थन करणारा असून तुम्ही तो का पुढे केला नाही? अजून तरी ती मला ती चिठ्ठी दाखवा. स्वतः 2-3 दिवसापूर्वी इंदूचे माझ्याशी प्रत्यक्ष झालेले भाषण आणि आपण बुवा अशा हालात 10 वर्षे जगू इच्छित नाही हे त्याचे इतरांच्या संकटात अनेक वेळा निघालेले उद्गार आम्हास माहीत असता तुम्ही म्हणता तो एकाएकी माथे बिघडून गेला. पण समजा एकाएकी माथे बिघडून मेला तरी हा प्रश्न राहतोच की असे यत्किंचित निमित्ताने त्याचे माथे भडकावे इतके ते अशक्त आणि क्षीणधैर्य झाले कसे? त्याचे माथे की ज्याने भयंकर कट केले, फाशी, काळेपाणी, विश्वासघात, बंदीशाळा, बंदिवास इत्यादी आघातास हसत हसत सहन केले आणि केव्हाही माथेफिरूपणाचे का चिडखोरपणाचे एकही चिन्ह अनेक समयी सहकाऱ्यांशी साहजिकपणे चालणाऱ्या वादविवादात कधीही व्यक्त केले नाही. कोणत्याही देशातील राजबंदिवानात संकटात खितपत पडले असताना साहजिकच ज्या उत्पन्न होतात अशा काही मतमतांतरादी चर्चा आम्हा राजबंदिवानात प्रत्यही चालत, ज्या चर्चेचा परिणाम त्या चर्चेत सहभागी होणाऱ्या कोणावरही झालेला नाही. हिचाच परिणाम इंदूसारख्या नेहमी विवादाचे धक्केच सोसलेल्या पक्क्या मनाच्या तरुणावर व्हावा इतके त्याचे मन दुर्बल स्थितीत कोणी आणले? त्यास कारण काय? अर्थात असह्य झालेले कष्ट. तुरुंगात कष्ट, बाहेर गेला तिथेही असह्य कष्ट आणि यातना. पुन्हा काम इन्कार करून आत आला तो कोल्हू दत्त म्हणून उभा, म्हणून मी फाशी खाऊन मरेन म्हणून स्पष्ट म्हणू लागला आणि म्हणूनच मेला. त्यास माथे फिरले म्हणून नाव दिले तरी ते का फिरले हा प्रश्न सोडवताना पुन्हा तेच सत्य तुम्हास मान्य करावे लागेल. असे माझे बारी साहेबांशी बोलणे झाले. साहेबांचा माझ्यावर एक प्रकारचा प्रकोप होण्यास जी अनेक कारणे झाली त्यात हे एक महत्त्वाचे कारण होते की मी इंदूच्या फाशीचे उत्तरदायित्व कारावासातल्या राजबंदिवानास भोगाव्या लागणाऱ्या यातनांवर आहे असे स्पष्टपणे प्रतिपादन करीत राहिलो. बाकी त्या भयंकर परिस्थितीत बारीच्या धाकाने ज्यांनी मूग गिळून स्वस्थ बसण्याचे धैर्य न दाखवता इंदू कारावासाच्या यातनांनी फाशी खाऊन मेला नाही असे सांगितले, तेही ती भयप्रद परिस्थिती बदलताच आज प्रसिद्धपणे इंदू कष्टास कंटाळून मेला आणि त्याचे उत्तरदायित्व ज्या यातना राजबंदिवानास अंदमानात सोसाव्या लागल्या त्या यातना देणाऱ्या पद्धतीवरच आहे असे सांगत आहेत. भयप्रद अवस्थेतून पार पडल्यावर तरी सत्य ते त्यांनी सांगितले एवढे तरी बरे केले. नाहीतरी आता तरी तसा बोलून काही दुराग्रह धरून भय संपल्यावरही पूर्वी सांगितलेल्या असत्याचा सत्य म्हणून प्रतिपादन करणारा अप्रामाणिकपणाही काही तुरळकच असतो असे नाही.
इंदुभूषणपाशी जी पुस्तके सापडली त्यात एक थिऑसॉफीचे पुस्तकही होते. एवीतेवी इंदुभूषण कारावासाच्या यातनांनी मेला नाही हे पर्यवेक्षक, चीफ कमिशनर इत्यादी वरच्या अधिकाऱ्यांच्या मनात ठासवून हिंदुस्थान सरकारकडे आपल्या कारागृहाची कागाळी होऊ नये म्हणून अखेर बारीच्या कोटीक्रमाची येथपर्यंत गती गेली की त्याने असेही प्रतिपादन करण्यास आरंभ केला की थिऑसॉफीची पुस्तकेच इंदूच्या फाशीची उत्तरदायी होत. कारण त्या पुस्तकांनी बुद्धी क्षीण होते आणि मनुष्य नागबीग धरायच्या व्यसनात फसून वेडगळ होतो. बारीसाहेबांच्या या शेवटच्या उपपत्तीने हिंदुस्थान सरकारची किती समज पडली ते काही सांगता येत नाही. पण इंदूच्या देशातील भावाने चौकशी करा म्हणून हट्ट धरला असताही या प्रकरणाचा वाद त्यावेळेस तरी तेथेच संपल्यासारखाच झाला. झाले. इंदू फाशी गेला या धक्क्याने जिवंत राहिले तेही आपापले दिवस कधी भरतात म्हणून मोजू लागले. इंदूच्या फाशीविषयी तुम्ही कितीही गोंगाट केला तरी माझे काय वाकडे झाले म्हणून पोर्टब्लेअरचा तो आडदांड परमेश्वर उघड गप्पा मारू लागला. राजबंदिवानांना काही एक असह्य कष्ट काढावे लागत असून त्यांची स्थिती अंदमानात शक्य तितकी सुसह्यच आहे अशी रिपोर्ट्स जाऊ येऊ लागली तोच पुन्हा एक भयंकर दुर्घटना घडली. दुर्दैवी इंदूला आपला इतिहास जगास सांगता आला नाही. पण ही दुसरी दुर्घटना ज्याविषयी घडले ते दुसरे एक राजबंदिवान उल्हासकर दत्त ह्यांनी सुदैवाने 12-13 वर्षांनी ते सुटून आल्यावर आपले वृत्त आठवेल तितके लिहिले आहे. म्हणून त्यांची माहिती थोडीशी त्यांच्याच शब्दात ऐकूया. या माणिकतोळा खटल्यातील तरुणाविषयी अंदमानात त्यांच्यावर कामाचा इन्कार केला म्हणून खटला चालवणाऱ्या मॅजिस्ट्रेटने देखील असे उद्गार काढले होते की, "Ullaskar is one of the modest noblest boys I have ever seen, but he is too idealistic." अशा या उदात्त तरुणाची या कठोर कारागारात काय दुर्दशा झाली हे त्याच्याच शब्दात ऐकूया. मला आपल्या हिंदुस्थान देशात तेलाचा जो घाणा असतो तशा एका घाण्यास जुंपण्यात आले. देशातील घाणा बैल ओढतात. ते बैल दिवसभर घाण्याभोवती फिरून जास्तीत जास्त 16 पौंड तेल सरसुचे काढतात. परंतु अंदमानात बैलाच्या स्थळी माणसे घाण्यास जुंपतात आणि त्यापासून तेच तेल प्रति 80 पौंड पिसून घेण्यात येते. तीन माणसे घाण्यास जुंपण्यात येत. जेवणाची काही मिनिटे सोडून सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती माणसे त्या घाण्यास बैलासारखे सावकाश नव्हे तर सारखे पळत पळत फिरवीत असत. नाहीतर तेल पुरे होणार नाही ही भीती. जर एखादा रेंगाळला तर सोटा घेऊन जवळच उभा असलेल्या पेटी ऑफिसरच्या दंड्याचा रट्टा पाठीवर धपकनी बसलाच म्हणून समजावे. त्या रट्ट्यांनी कोणी पळू शकला नाही तर त्यास शुद्धीवर आणण्याचे दुसरे उत्तेजक औषध म्हणजे त्या रेंगाळ्या बंदीस त्या घाण्याच्या दांड्यास हातपाय बांधून बांधावयाचे आणि इतरांना पळावयास सांगायचे.
अर्थातच जो मनुष्य भुईवरून फरफर ओढत जाऊन त्याचे अंग रक्तबंबाळ होई, डोके धडधड आपटे व तोंड फुटे. मी प्रत्यक्ष असे उदाहरण पाहिले आहे. हाय हाय, मनुष्याची स्थिती मनुष्याने काय केली आहे? मी असा हा घाणा फिरवीत संध्याकाळी थकून कोठडीत जेव्हा बंद होण्यास जाई तेव्हा मला मी पुन्हा उद्या उठेन असे काही वाटत नसे. तरी देखील उठे, पुन्हा जुंपला जाई, पुन्हा उठे. आम्ही म्हणत असू, आलिया भोगास शक्यतो तोंड देऊया. परंतु आमच्याबरोबर आलेले साधे बंदिवान 6 महिन्यांनी नियमाप्रमाणे तुरुंगातून बाहेर धाडण्यात आले. आणखी टोळ्याच्या टोळ्या येत, 6-6 महिने बंदीगृहात राहत, बाहेर सुटून जात. पण आम्ही मात्र असेच आत खितपत पडलेलो वर्षानुवर्ष. अखेर एक दिवस कारागृहातून आम्हास बाहेर धाडण्याचा हुकूम आला. परंतु ती सुटका केवळ आगीतून पोपट्यात पडण्यासारखी होती. कारण बाहेर गेल्यावर मला ज्या जिल्ह्यात धाडण्यात आले त्यात विटांचे काम मला देण्यात आले. अर्थातच मला सकाळपासून दुपारपर्यंत ओल्या विटा नेत आणीत सारखे पळावे लागे. हे काम साधारण बंद्यासही जितके कंटाळवाणे आणि थकव्याचे वाटे, त्या कामावर त्यांनी राहावे म्हणून थोड्या दुधाची लालूचही त्यास देण्यात येई. परंतु हे दूध बंदिवानाच्या थाळीत पडले की त्यावर पेटी ऑफिसरचा किंवा तंडेलाचा डोळा असाच. मलाही दूध मिळू लागले, पण मी इकडे तिकडे न पाहता ते गटकन घशात ओतले. थोडे दिवस लोटताच मी नैवेद्य न दाखविल्याबद्दल तंडेलाचा राग अनावर होऊ लागला. इतर बंदींचे दूध त्याला मिळे तेव्हा याने मला त्या कामात दूध मिळत नसे त्या कामावर माझी बदली केली. नंतर माझी नेमणूक एका अत्यंत कष्टदायक कामावर झाली. एका उंच आणि जवळजवळ कड्यासारख्या टेकडीवर 2 डब्यात पाणी भरून ते डबे काठीस बांधून पाणक्यासारखी ती कावड वर साहेबांच्या बंगल्यावर नेऊन पोचवायची. ते मणाचे ओझे, ती टेकडीची चढण, प्रत्येक मिनिटास पाय घसरून खाली पडून मरायचे भय, पाणी भरून थकलो तरी बरेच दिवस तसेच रेटले. आता प्रकृतीस ते असह्य झाले. जीव त्रासून एके दिवशी साफ सांगितले, मी काम करत नाही, जा, काय वाटेल ते करा. खटला झाला. मॅजिस्ट्रेट पुष्कळ समजावू लागला. थोडे दिवस हॉस्पिटलमध्ये विसावा घे म्हणाला. पण आजपर्यंत भोगलेल्या सर्व कष्टानंतर माझी निश्चिती झाली होती की आम्ही राजबंदिवानांनी कितीही कामे केली तरी आम्हास बंदिवासातील सवलती काही मिळणार नव्हत्या. जितके राबावे तितके अधिकच राबावे लागणार. मग मी काय म्हणून राबावे? हे माझ्या शरीरावर अधिकार गाजवतात, पण माझ्या मनावर, माझ्या आत्म्यावर मी होऊन काय म्हणून त्याची सत्ता गाजू द्यावी? मी माझ्या देहास दास करण्याचे काम आपण होऊन तरी करणार नाही, असा निश्चय केला. मला 3 महिने अधिक सक्त कष्टाची शिक्षा झाली. मला कारागृहात परत बंद करण्यात आले. तेच ते कष्टमय कारागृह. दाराशीच बारी उभा पाहताच ओरडला, ऐक, ते बाहेरचे मैदान नाही, कारागार आहे. शिस्त मोडलीस, काम केले नाहीस की वेत मारीन. वेत कसे? एकेका फटकाऱ्यासरशी एक एक उंच खोल तुझ्या मांसात रुततील असे. असे 30 वेत मारीन. मी उत्तर दिले, तुम्ही माझे तुकडे तुकडे करा, पण मी काम करणार नाही, कारण तुमचे काम अनितिकारक आहे असे मला वाटते. झाले. बंदीपालाने तत्काळ मला 8 दिवस हातकडीत नेऊन टांगण्यास सांगितले. इतक्यात एका क्षणात माझ्यापुढे अनेक चमत्कारिक देखावा येऊन गेला. मला भासले की बंदीपाल बारी मला म्हणाला, तू माझा उपमर्द केलास, चल मी तुझ्याशी द्वंद्वयुद्ध खेळतो. तुझ्या वतीने प्रतिनिधी असेल तो बोलाव. मला वाटते तुझ्या वतीने तुझा पक्ष घेऊन सावरकर द्वंद्वयुद्ध लढतील. असे बोलत त्याने सावरकरांना टेलिफोनने बोलावले. सावरकर नेहमी दिसत म्हणून थोडी कृश अशी एक व्यक्ती पुढे आली. बंदीपालाने त्याला विचारले, उल्हासचा पक्ष घेऊन तुम्ही द्वंद्वयुद्ध खेळाल का? ते म्हणाले, होय. लगेच बंदीपाल बारीने त्यांनी विचारताच एक हातमोजा आव्हान देण्यासाठी फेकला आणि एक हत्यार सावरकरांस दिले. यावेळेस मी माझ्या प्रतिनिधीच्या आणि बारीच्या या द्वंद्वयुद्धाकडे अत्यंत उत्सुकतेने पाहत राहिलो आणि जेव्हा बारीचे आणि सावरकरांचे ते सशस्त्र द्वंद्वयुद्ध चालता चालता आमच्या पक्षाचा विजय होऊन बारीच्या तोंडावर सावरकरांनी तो हातमोजा फेकलेला पाडकन बसताच बारीचे तोंड झणझणत उतरून गेले. तेव्हा मला विलक्षण आनंद झाला. तेव्हाच मला ताप येतो असा वाटला. भिंतीशी टेकून मी तसाच उभा राहिलो. समोरून सूर्याचे किरण मला सारखे तापवीत होते. माझा ताप वाढत चालला. मधूनच मला कोणी विषारी औषध बळेच पाजत आहे असा देखावा दिसू लागला. या विलक्षण देखाव्यानंतर मला पुन्हा सामसूम दिसू लागली. तोच डॉक्टर आला. मला भयंकर थंडी भरली होती. ताप 107 होता. मी हातकडीत गुंगून झुलत होतो. नंतर मला हातकडीतून काढण्यात आले. मी जवळजवळ बेशुद्ध होऊन पडलो आणि मला भयंकर आकड्या येऊ लागल्या. ती दुपारची वेळ होती. उल्हासकर हातकडीत उभा आहे इतके आम्हा सर्वांस कळले होते. परंतु वर त्याच्या कथानकात वर्णिल्याप्रमाणे त्यांना विलक्षण भास होण्याइतके त्यांचे ज्ञानतंतू दुर्बळ होऊन त्यांच्यावर तापाची नशा चढत चालली होती आणि तरी देखील ते हातकडीतच होते याचा आम्हास मागमूसही नव्हता. आम्ही कोठडीच्या दाराशी सहज उभे राहिलो तो एकाएकी कर्कश किंकाळ्या आणि धरपकडीचा कोलाहल ऐकू आला. पोटात धस्स झाले. असे कोलाहल आणि किंकाळ्या अंदमानच्या त्या कारागृहात वारंवार ऐकू येत असल्याने त्यांचा भयद अर्थ साधारणतः सर्वांना अवगत असे. कोणा बंद्यास ठीक करावयाचे म्हणजे त्याच्यावर एकाएकी 10-5 वॉर्डर, पेटी ऑफिसरांनी हल्ला करून त्यास खोलीत कोंडून बेदम झोडपायचे आणि नंतर सर्वांनी पसार होऊन साक्षीपर्यंत कोणी सापडायचे नाही असा त्या प्रकरणांच्या किंकाळ्याचा अर्थ असे. तेव्हा पोटात धस्स झाले की आज एखाद्या राजकीय बंदिवानास तर ठीक करण्यात येत नाही ना? बारी आणि पेटी ऑफिसर अनेक वेळा उघड म्हणत, एकदा राजबंद्यातील एक दोघा भांडखोळास ठीक केले की आता यांच्या चळवळी आणि ऐट होती की नव्हतीशी होईल.
वॉर्डरास विचारले, किंकाळ्या कोण फोडत आहे? काय गडबड आहे? तो म्हणाला, मला माहीत नाही. अंतःकरणास भेदून जातील अशा करुण पण पिसाळलेल्या किंकाळ्या एकसारख्या ऐकू येऊ लागल्या. पाचव्या क्रमांकाच्या भागातून मला कोणाला तरी ओढीत पाडीत 10-5 जण रुग्णालयात उचलून नेत आहेत. तो किंकाळ्या फोडत आहे, धाडकन पडत आहे, आरडाओरड चालली आहे. इतक्यात एका वॉर्डरने धावत येऊन हळूच सांगितले की उल्हासकर पागल हो गया. होय, उन्हामध्ये तळपत अंगात ताप भरत 107 अंशापर्यंत चढलेला असताही हातकडीत हात बांधून उभा केलेल्या उल्हासकराचे ज्ञानतंतू, जे पूर्वीच्या वर्षानुवर्षाच्या कारावासाच्या कष्टांनी भ्रामक देखावे दिसण्याइतके आधीच क्षीण झालेले होते, तो निर्बुद्ध होऊन त्यास उन्माद झाला. शरीरास भयंकर आकड्या येऊ लागून तो 10 जणांस आवरेना. कसाबसा रुग्णालयात डॉक्टरांनी त्यास आणून टाकला. उल्हासकर स्वभावाने अत्यंत विनोदी असे. त्यास फाशीची शिक्षा झाली तेव्हा देखील तो हसत खोट्या करीत होता. तो त्याचा विनोद उन्मादातही त्यास सोडेना. रात्रभर कर्कश किंकाळ्या फोडत असह्य यातना भोगत तो निरनिराळ्या पक्ष्यांचे आवाज अगदी जसेच्या तसे काढून उन्मत्तपणे हसत होता. अशा त्या रात्री आम्हास झोप कशी ती लागेना. असा गमती विनोदी हसरा उल्हासकर, फाशीची शिक्षा ऐकतानाही हसणारा असा गमती विनोदी वेडाबाबा, असे कष्ट आपले हे शरीर तरी किती दिवस सोसू शकेल? आपले हे ज्ञानतंतू तरी किती दिवस हा ताप सहन करू शकतील? अशी शंका प्रत्येक जन्मठेपीच्या राजबंदीस विचलित करू लागून उल्हासकराच्या प्रत्येक किंकाळीसरशी पोटात धस्स होऊ लागले. तथापि अधिकारी येऊन चौकशी करून अजून तरी त्यास नीट व्यवस्थित रीतीने वागवण्यात येईल अशी आशा त्या रात्री थोडी बहुत वाटत होती. पण सकाळी उठून पाहतो तो रुग्णालयात काहीही ऐकले नाही असे कर्कश क्रंदन ऐकू येऊ लागले. ओ मा, ओ मा अशी बंगाली हाका हृदय पिवळीत कानठळ्या बसवीत अशा एकसारख्या ऐकू येऊ लागल्या. झाले तरी काय? कोणी म्हणतो उल्हासकर खराच वेडा झाला की ढोंग करीत आहे हे पाहण्यासाठी त्यास अधिकारी वीज लावत आहेत. मला ते कृत्य संभवनीय वाटेना. परंतु ते खरे की खोटे हे स्वतः सांगण्यापेक्षा उल्हासबाबूंच्या प्रसिद्ध झालेल्या पुस्तकातील त्यांच्याच भाषेत ऐकूया. या अर्धबेशुद्धीत आणि यातनातही मला आठवते की मेडिकल सुपरिटेंडंटने मला विजेची पेटी लावून वीज दिली. ती यातना माझ्याच्याने सोसवेना. धक्क्यावर धक्के बसताच ती वीज माझ्या अंगात संचारू लागली. तिचा ओघ माझ्या शरीरातील स्नायूंनी स्नायू, धमनींनी धमनी, तंतूंनी तंतू अत्यंत क्रूरपणे ताडताड ओढीत चालला आहे की काय असे वाटू लागले. माझ्या अंगात भूत शिरते की काय असे मला वाटले आणि जे अश्लील शब्द मी जन्मात उच्चारले नव्हते ते त्या यातनांच्या भरात उच्चारित ओरडत राहिलो. पुढे संपूर्णपणे बेशुद्ध होऊन पडलो तो तसाच. 3 दिवस रात्र पूर्णपणे बेशुद्ध स्थितीत पडलेलो होतो असे मला शुद्धीत आल्यावर मित्रांनी सांगितले.
त्याच्या आम्हा मित्रास तो मेला असेच वाटले. त्या त्याच्या भयानक आरोळ्या वीज लावल्यावेळेसच त्याने फोडलेल्या होत्या. ती विजेची पेटी त्यास का लावण्यात आली? त्याच्या तापावर किंवा त्याच्या उन्मादावर वीज देणे हे औषध म्हणून की काय? त्यानंतर जेव्हा 8-10 दिवसांनी उल्हास पुन्हा किंचित भानावर आला, त्यावेळेस त्याला त्याच्या प्रियकर कुटुंबियांच्या करुण हाका ऐकू येऊ लागल्या. वेळात त्यास वाटले की जसे काही ते सर्व अतिशय व्याकुळपणे त्याच्या नावाने हाक मारीत आहेत. त्यास वाटले त्याच्या या सर्व दुःखास मीच मूळ कारण. हाय हाय, मी केवढा पापी, अपराधी, गुन्हेगार निपजलो, असा पश्चाताप होऊन त्याने बंदीतील स्वतःचे चवाळे फाडून दोरी विणली आणि ज्या खोलीत त्यास कोंडले होते तिच्या त्या मागच्या खिडकीस, ज्या खिडकीला टांगून असे शेकडो त्रस्त लोक जीव देत, तीस टांगून घेऊन फाशी घेण्यासाठी आपली मान त्या दोरीत अडकवली. तोच पहारेकऱ्यांनी सुदैवाने त्यास धरले. असे भासताच उल्हास खाली उतरला आणि वाचला. ज्याने त्यास ती विजेची पाटी लावली तो सुपरिटेंडंटही त्याच वेळेस का कोणास ठाऊक सुट्टीचा अवधी घेऊन निघून गेला आणि दुसरा एक पर्यवेक्षक आला. त्याचा राजबंदिवानातच नव्हे तर सर्वत्रच पुष्कळ निष्पक्षपाती म्हणून लौकिक होता. त्याने दुसऱ्या दिवशीचे फाडलेले चवाळे पाहून आणि ती फाशी खाण्याची गोष्ट ऐकून उल्हासला काही फटकारून काही धीर धरून म्हटले की मी जरी इंग्लिश आहे, सरकारी नोकर आहे, तुमची आमची हितहिते भिन्न आहेत आणि म्हणूनच तुम्ही क्रांतिकारकांनी जे केले ते योग्य असे मला म्हणता येत नाही. तरी इतके सांगतो की तुम्ही तुमच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे केलेत ते तुम्हाला ज्या अर्थी तुमचे कर्तव्य म्हणून प्रामाणिकपणे वाटत होते त्या अर्थी त्या कृत्याविषयी तुम्हाला स्वतःच दोष देण्याची व आत्मनिंदा करण्याची काही एक आवश्यकता नाही. तुम्ही तरुण आहात. आता एक दिवस आपली जन्मठेपेची शिक्षा भरून परत स्वदेशात जाल. मग फाशी खाण्याचे भ्याड कृत्य का करता? मला तुमच्या अपचेष्टांचे कारण माहीत आहे. असह्य कठोर परिश्रम हेच तुमच्या क्षीणतेचे कारण आहे. परंतु मी एकटा ते दूर करू शकत नाही, कारण मी सरकारी नोकर आहे आणि तुम्हा राजबंदिवांना सतत परिश्रमाची कामेच करावयाची लावावी अशी सरकारी आज्ञा आहे. मला ती पाळली पाहिजे. तथापि तुम्हास मी तुमची हरकत नसेल तर आणि ती स्थिती तुम्हास त्या कष्टातून बरी वाटत असेल तर सवलत म्हणून वेड्यांच्या रुग्णालयात धाडतो. पहा काय. हे पर्यवेक्षकाचे भाषण ऐकताच उल्हासने ते स्वीकारले आणि त्यास वेड्यांच्या इस्पितळात धाडण्यात आले. तेथे ते वारंवार वेडाचे झटके, आकड्या, दातखिळी, विलक्षण देखाव्यांचे भान इत्यादी मानसिक यातना सोशीत, परंतु ते वेड्यांचे रुग्णालय ज्यांच्या तुलनेत सवलत वाटावी अशा त्या कठोर हातकामाच्या परिश्रमातून सुटल्याविषयी शुद्धीत असताना आनंद मानीत 10-12 वर्षे खितपत होते. ते प्रथम अंदमानात, तेथून मद्रासच्या वेड्याच्या रुग्णालयात गेले व तेथूनच ते शेवटी 12-14 वर्षाच्या अटकेनंतर सुटले.
ज्या दिवशी दुपारी एकाएकी कर्कश किंकाळ्या उठून ते ऐकताच भयभीत झालेल्या राजबंदिवानास उल्हास वेडा झाला म्हणून कळले, त्याच्या दोन-चार दिवसामागूनच बारी माझ्याशी संवाद करावयास आला. मी सहसाहून त्याच्याशी वा कोणाही सरकारी अधिकाऱ्याशी बोलत नसे. ते आपणहून आले म्हणजेच इष्ट ती मते स्पष्टपणे त्यांच्यापुढे मांडण्यास मागेपुढे घेत नसे. ही गोष्ट बारीसाहेबांस माहीत असल्याने ते काहीही विशिष्ट घटना झाली की माझे मत काढण्यास येत असत. त्या दिवशीही स्वारी अगदी हसत हसत आली. बारीला दुष्ट भाषणाची जितकी खोड लागलेली होती की विनोदातही मर्मी लागणारे शब्द तो सहज बोलून जाई. त्याचे सौजन्यही निष्ठुर असे. मला पाहताच तो म्हणाला, काय तुम्हाला कधी वेड लागणार? मी जरा क्रोधानेच म्हटले, क्वचित तुम्हाला वेड लागल्यावर. उल्हासच्या वेडाची गोष्ट त्याने काढताच मी म्हटले, इंदुभूषणाने फाशी खाल्ली तेव्हा तुम्ही म्हणालात, त्याने ती कष्टास कंटाळून खाल्ली, तर वेड लावून खाल्ली. तेव्हा मी आपणास म्हटले, पण वेड का लागले हा प्रश्न उरतोच. आता हे उल्हासला वेड लागले त्याचे कारण तरी त्याला झालेले कष्ट आणि राजबंदिवानांना भविष्यकालीही आशा ठेवलेली नाही या वस्तुस्थिती वाचून इतर दुसरे कोणतेही नाही ना? तेव्हा कष्टाने वेड लागते आणि वेडात मनुष्य फाशी खाऊ लागतो हे उल्हासच्या उदाहरणावरून सिद्ध झालेले असून राजबंदिवानांच्या आयुष्याचा नाश आत्मवधाच्या गळफासात किंवा भ्रमाच्या रुग्णालयात करण्याचे उत्तरदायित्व मुख्यत्वेकरे ज्या पद्धतीने त्यांना वागवण्यात येत आहे त्या पद्धतीचे कठोरपणावरच आहे हे माझे विधान खरे ठरत आहे. हे ऐकून बारी एकदम उलटला आणि म्हणाला, पण उल्हासला वेड लागले हे तुम्हास कशावरून कळले? तो वेडाचं ढोंग करतोय. मी म्हटलं, मला किंवा आमच्यातल्या कोणाही त्याला जाऊन भेटू द्या म्हणजे खरे खोटे आम्हास कळेल. तो म्हणाला, छट, आम्ही खोटे बोलतो की काय? उल्हासला वेड लागलेले नसून तो काम चुकवण्यासाठी इतर पाजी बंदिवानांप्रमाणेच केवळ वेडाचे ढोंग करत आहे. मी उत्तरलो, जर त्यास वेड लागलेले नसेल तर तुम्हास वेड लागले आहे हे निश्चित. यावर तुम्ही आणि तुमचे वरचे अधिकारी आम्हास राजबंदिवानांच्या प्रमाणे स्वतंत्र वर्ग समजून सवलतीने वागवा, नाहीतर निदान साधारण बंदिवानांप्रमाणे तरी वागवा. पण हा सध्याचा विलक्षण त्रास संपवा. नाहीतर संपाविना आम्हास दुसरा मार्ग मोकळा राहणार नाही. संपाने आम्ही तुमच्या शक्तीशी टक्कर देऊ शकू असे नाही, पण शक्यतोवर अन्यायाचा आणि अपमानाचा प्रतिवाद आणि प्रतिकार केल्याचे समाधान तरी आमच्या मनास लाभेल. बारी यानंतर सरासरी 8 महिन्यापर्यंत म्हणजे त्याच्या वरच्या अधिकाऱ्यांनी उल्हासला वेडा ठरवून रुग्णालयात धाडल्यानंतरही बरेच दिवस असेच म्हणत असे की उल्हासला वेड लागलेले नाही, तो ढोंग करत आहे. असे वेडाचे ढोंग करणारे इतके निगरगट्ट बंदी पाहिले होते की त्याची खरे खोटे निवडण्याची शक्तीच बोथट होऊन गेली होती. सहानुभूतीचा झराच आटून गेला होता. तरीही बंदिवानांचे जगत सोडले की इतर मनुष्यांशी बारी असाच निर्दयपणे वागत होता असे मात्र कोणी समजू नये. कारागृहाच्या बाहेर पाऊल टाकताच पुन्हा तो मनुष्यासारखा मनुष्य होत असे. त्याच्या स्वभावाचे स्पष्टीकरण पुढे आणखी होणारच आहे.
आतही कष्ट आणि बाहेरही कष्ट. तरी देखील शक्यतो राजबंदिवानांनी बाहेर राहावे असे मी म्हणे, कारण बाहेर प्रचारकार्य संपादन करता येई. या प्रचारकार्यासाठी मी स्वतः तर वाटेल ते कष्ट असले तरी बाहेर जाण्याचा प्रयत्न करणार असा निश्चय केला होता. म्हणून माझे एक वर्ष पुरे होताच मी बाहेर जाण्याविषयी अर्जावर अर्ज करण्यास प्रारंभ केला. त्या वर्ष दीड वर्षात माझ्यावर बारीच्या पेचात पूर्णपणे गवसून शिक्षा खाण्याचा दोनदा प्रसंग आला होता. एकदा बाहेरची बातमी आणि एखाद्या वर्तमानपत्राचे तुकडे आत आणण्यासाठी मी एक निनावी पत्र लिहिलेले ज्या मनुष्याने बाहेर न्यायचे मान्य केले तोच बारीचा हेर असल्याने ते अचानक अधिकाऱ्यांच्या हातात सापडले. मी कोणास पत्र दिले होते ते नाव सांगितले नाही. अमक्या ठिकाणी एक मनुष्य भेटेल, त्यास ते पत्र दे इतकेच सांगितले होते. म्हणून ते नाव बाहेर फुटले नाही. पण मजवर खटला होऊन मला एक महिना पृथक कोठडीबंदीची शिक्षा झाली. त्या शिक्षेतून बाहेर येऊन काही महिने लोटतात तोच संपाविषयी काय धोरण स्वीकारावे याविषयी चर्चा केलेले पत्र लिहून मी ते गुप्तपणे धाडणार होतो. इतक्यात माझी झडती घ्यावयास अधिकारी आले. मी ते पत्र त्वरित फेकून दिले. ते दुसऱ्या कोणास सापडून ते पकडले गेले. ते मोडीत लिहिले होते म्हणून ते कोणाचे ते अधिकाऱ्यास ठरवता येईना. तेव्हा बारीसाहेबाने ते त्याच्या बगलबच्च्यातील एका बंगाली राजबंदिवानाकडून वाचून घेतले. पण तो राजबंदिवान मजसमोर उघडपणे येऊन साक्ष देण्यास इतर राजबंदिवानांच्या भयाने धजेना. तेव्हा हाताखालच्या एका बंगाली कारकुनास बारीने ते पत्र मोडीत नसून बंगालीत आहे अशी खोटी साक्ष देण्यास सांगून ते बंगाली भाषेत त्या बंगाली कारकुनाकडून पर्यवेक्षकाकडून वाचूनही दाखवले. परंतु दुसऱ्या एका बंगाली राजबंदिवानाने माझ्या पक्षाने साक्ष दिली आणि ते पत्र बंगालीत नाही, एक अक्षर बंगालीत असेल तरी असे निक्षून सांगितले. पर्यवेक्षक घोटाळला. बारी ओरडू लागला, "ओ सर, या सर्व बांबोळवाल्यांनी खरी साक्ष न देण्याचा कटच केला आहे." अखेरीस त्या कारकुनाने साक्षीस आधार मानून ते पत्र बंगालीतच आहे असे ठरवण्यात आले आणि आम्हास 8 दिवस हातकडीची शिक्षा मिळाली.